इंदापूर. मी आज A P crime न्यूजला आज मुलाखत देत आहे. मी आज उपोषण अन्नत्याग अ, उपोषण केलेलं आहे ऊर्जा भवनसमोर. बारामती येथील अधिकारी सुळ मोहन सुळ हे पदोन्नती झाल्यानंतर त्याच कार्यालयात, महावितरणच्या कार्यालयात त्यांनी कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रम आयोजित केल्यानंतर शासकीय बांधकामावर, फर्निचरवर त्यांनी फुलांची सजावट केली, पायघड्या टाकल्या, फुलांनी वर्षाव केला त्याच्यावर आणि ह्या कार्यक्रमात मोठे फ्लेक्स त्यांनी लावलेला आहे. ॲक्च्युली आता जर पाहिलं तर शासनाचा जी आर आहे की कुठलंही फुलसुद्धा हारतुरे घ्यायचे नाहीत. असं असताना सुद्धा शासनाचा नियम डावलून सदर अधिकाऱ्यांनी सोन्याच्या अंगठ्या तिथनं भेटवस्तू म्हणून स्वीकारल्यात. म्हणून यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज मी इथं खूप आंदोलन करत आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून निलंबित करण्यात यावं, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, एका भ्रष्ट कर्मचाऱ्याच्या विरोधात अवधूत पाटील हे उपोषणाला बसले आहेत. आपल्या कर्तव्य अधिनियम तरतुदीमध्ये कोणत्याही अधिकाऱ्याने साधं पाच हजाराच्या रो- अ, पेक्षा जास्त किमतीची वस्तू घ्यायची असेल तर वरिष्ठ कार्यालयाची परमिशन लागते. आणि चक्क यांच्या सांगण्यावरून असं येत आहे की हा अधिकारी सोन्याच्या अंगठ्या बक्षीस म्हणून स्वीकारत आहे किंवा देत आहे. असा जर विषय होत असेल तर अशा अधिकाऱ्याला तत्काल बडतर्फ करावे, बिनपगारी बडतर्फ करावे, त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी लागावी, अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.